रामनवमीचं औचित्य साधत धुळे भाजप प्रचार कार्यालयाचा शुभारंभ विविध मान्यवरांच्या उपस्थितीत पार पडला. महायुतीच्या नेत्यांकडून यंदा धुळ्यामधून पुन्हा एकदा भाजपचे सुभाष भामरे यांना उमेदवारी जाहीर करण्यात आली आहे. महायुतीच्या धुळे महानगर लोकसभा प्रचार कार्यालय धुळ्यातील पारोळा रोडवरील गल्ली क्रमांक पाच मध्ये असलेल्या सुवर्णकार भवनामध्ये सुरू करण्यात आलं. याचाच विविध मान्यवरांच्या उपस्थितीत शुभारंभ पार पडला. दरम्यान मताधिक्य वाढवण्यासाठी कसोशीने आपण प्रयत्न करणार असून शक्ती केंद्रावर नमो संवादासह विविध कॉर्नर सभा देखील आयोजित करण्यात येणार असल्याचं यावेळी विधानसभा क्षेत्र प्रमुख अनुप अग्रवाल यांनी सांगितलंय.
रामनवमीच्या निमित्ताने प्रभू श्री रामचंद्र मर्यादा पुरुषोत्तम यांच्या जन्मदिवशी विजयाचा परचम लढवण्यासाठी या ठिकाणी आज डॉक्टर सुभाष भामरे यांच्या प्रचार कार्यालयाचं, महायुतीच्या अधिकृत कार्यालयाचं, प्रचार कार्यालयाचं उद्घाटन आदरणीय खासदार डॉक्टर सुभाष भामरे, आदरणीय माजी आमदार जिल्हा बँकेचे चेअरमन राजू बाबा, भारतीय जनता पार्टीचे जिल्हा अध्यक्ष अंपळकर शेठ, बंटी भाऊ, त्याचप्रमाणे कैलास भाऊ, राष्ट्रवादीचे चंदूबापू सोनार माजी महापौर, माजी महापौर प्रतिभाताई, सर्वच उपस्थित असलेले तोलामोलाचे सर्व कार्यकर्ते यांच्या हस्ते आज उद्घाटन पार पडलं आहे. तरी येणाऱ्या निवडणुकीत वीस मेला आम्ही याच कार्यालयातनं जल्लोषाची मोठी मिरवणूक या ठिकाणी काढणार आहे. जय श्रीराम.
यावेळी महायुतीचे उमेदवार डॉक्टर सुभाष भामरे यांच्या प्रचारार्थ महायुतीच्या घटक पक्षांचे पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांचा मेळावा सत्तावीस एप्रिलला होणार असून डॉक्टर भामरे हे उमेदवारी अर्ज कधी दाखल करतील याबाबत लवकरच माहिती दिली जाणार असल्याचं सांगण्यात आलं. या कार्यक्रमाला भाजप, राष्ट्रवादी काँग्रेस, अजित पवार गट, शिवसेना शिंदे गट पदाधिकारी, कार्यकर्ते, स्थानिक नागरिक आदी मोठ्या संख्येने उपस्थित होते. रूपक बिरारी, Maza Maharashtra News, धुळे. शिरपूर तालुक्यातील खामखेडा गावाजवळ एका चालत्या ट्रकला अचानकपणे आग लागल्याची घटना घडली आहे. शिरपूरहून मका घेऊन चोपड्याकडे जात असलेल्या या ट्रकमध्ये ऑइल लिकेज झाल्यामुळे आग लागली असल्याचं प्रथमदर्शनी समोर आलंय. दरम्यान आग लागल्याचं लक्षात येताच चालकाने ट्रक रस्त्याच्या कडेला लावल्यामुळे यामध्ये सुदैवानं जीवितहानी झाली नाहीये.
दरम्यान या आगीमध्ये लाखो रुपयांचा मका जळून खाक झाला असल्याचं बोललं जात आहे. एकीकडे धुळे जिल्ह्यामध्ये उन्हाचा पारा हा त्रेचाळीस अंश सेल्सिअस पर्यंत जाऊन पोहोचलेला असताना दुसरीकडे चालत्या वाहनांना आग लागत असल्याच्या घटना गेल्या काही दिवसांपासून समोर येत आहेत. दरम्यान या घटनेमुळे खामखेडा शिरपूर रस्त्यावरील वाहतूक काही काळ विस्कळीत झाली असून परिसरामध्ये आगीचे लोट बघायला मिळाले. सुनील पावरा, Maza Maharashtra News, शिरपूर. मूळ धुळे मराठी पत्रकार संघाकडून सर्वधर्म समभावाचा संदेश देण्यासाठी एका आगळ्या वेगळ्या उपक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. मूळ धुळे पत्रकार संघाच्या वतीनं ईद मिलन आणि भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती एकत्रितपणे साजरी करण्यात आली. धुळे शहरातील वीर सावरकर रोडवर असलेल्या पत्रकार संघाच्या कार्यालयात साप्ताहिक जनसंग्राम यांच्या वतीनं या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. या दरम्यान कार्यक्रमाचे आयोजक पत्रकार तवाब अन्सारी यांचं कौतुक करत या कार्यक्रमाविषयी पत्रकार संघ अध्यक्ष यशवंत हरणे यांनी अधिक माहिती दिली आहे.
आज खानदेश जनसंग्राम या साप्ताहिकाच्या वतीने मूळ धुळे जिल्हा मराठी पत्रकार संघाच्या नवनियुक्त सर्वच पदाधिकाऱ्यांचा सत्कार, त्याचप्रमाणे ईद ए मिलाद आणि भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त हा एकत्रितपणे कार्यक्रम आयोजित केला होता. या धुळे धुळ्याची जी ओळख आहे ती सामाजिक एकतेची ओळख आहे, पण गेल्या काही घटनांमुळे धुळेकर जनतेला चुकीच्या या ओळखमुळे हा त्रास सहन करावा लागतो. दंगलीमुळे हे शहर बदनाम झालं आहे. परंतु आता मूळ धुळे जिल्हा मराठी पत्रकार संघ आणि खानदेश जनसंग्राम यांच्यासह आज असंख्य मुस्लिम बांधवांनी येथे हजेरी लावली आणि हा संकल्प केला की धुळे जिल्हा आता कोणत्याही घटनेमुळे बदनाम होणार नाही. तर आम्ही या धुळे शहर आणि जिल्ह्यामध्ये सामाजिक एकता कायम करण्यासाठी काम करणार आहोत असा संकल्प आम्ही सोडला असून या उपक्रमाचे मुस्लिम बांधवांच्या वतीने, आंबेडकरी अनुयायांच्या वतीने स्वागत करण्यात आलेले आहे आणि हे सर्व पत्रकार आणि दोन दोन्ही समुदाय मिळून आम्ही सामाजिक एकतेसाठी काम करणार आहोत.
भाषण किया और वो सब चाहते हैं कि शहर जो हमारा धुलिया शहर पहले हिंदू मुस्लिम एकता का प्रतीक हुआ करता था, उसी तरह फिर से दोबारा यहाँ पर सब हिंदू मुस्लिम मिलजुल कर रहे, इसके लिए इस कार्यक्रम का आयोजन किया गया था। और यहाँ पर पत्रकारों ने खास तौर से मूळ धुळे जिला मराठी पत्रकार संघ के सभी पदाधिकारी, कार्यकारिणी सदस्य, आजी माजी सदस्य और सभासदों ने बिल्कुल उत्साह से इसमें उपस्थिति देकर इस कार्यक्रम में शिरकत की और अपने आनंद व्यक्त किया. इस तरह के प्रोग्रामों का इनेकाद करके, इस तरह के प्रोग्रामों का आयोजन करके शहर भर में हमको हिंदू मुस्लिम एकता को मजबूत करने का की कोशिश करनी चाहिए. हमारा यही उद्देश्य है और हमारे इस मकसद में आप सब सभी शहर के सभी लोग शामिल होंगे, मैं ऐसी आप लोगों से अपेक्षा करता हूँ. जय हिंद, जय महाराष्ट्र.
दरम्यान यावेळी नवनियुक्त पत्रकार संघाच्या कार्यकारिणीचा संयुक्त सन्मान सोहळा देखील पार पडला. ज्येष्ठ पत्रकार योगेंद्र जुनागडे यांच्या अध्यक्षतेखाली पार पडलेल्या या कार्यक्रमाला पत्रकार संघ अध्यक्ष यशवंत हरणे, सचिव डी बी पाटील, कोषाध्यक्ष सुवर्णा टेंभेकर, संचालक मनोज बैसाने, कैलास गर्दे, शेख अजीम, शोभा खाडे, सुनील निकम, गोकुळ देवरे, जितेंद्र राजपूत, जॉनी पवार, सोपान देसले, दत्ता बागुल, माजी अध्यक्ष हेमंत मदाने, माजी अध्यक्ष विशाल ठाकूर, सदस्या मोनिका शिंपी, रेहान शेख यांच्यासह मरकज मस्जिद ट्रस्ट हाजी शौकतभाई, हाजी अखिल शेख, सेवानिवृत्त नायब तहसीलदार हाजी अब्दुल रहमान यांसह मूळ धुळे जिल्हा मराठी पत्रकार संघाचे विविध पदाधिकारी, सदस्य आदी उपस्थित होते. सुनील निकम, Maza Maharashtra News, धुळे. कसगाव ग्रामपंचायत हद्दीमध्ये असलेलं अतिक्रमित पक्के आरसीसी बांधकाम जमीनदोस्त करण्यात यावे या मागणीसाठी गेल्या अनेक महिन्यांपासून स्थानिकांचा संघर्ष सुरू आहे. मात्र याकडे प्रशासनाकडून गांभीर्यानं लक्ष दिलं जात नसल्यानं गुरुवारी कजगाव येथील रहिवासी उषा पाटील यांनी जळगाव जिल्हाधिकारी कार्यालयासमोर स्वतःला पेटवून घेत आत्मदहन करण्याचा प्रयत्न केला असल्याचा धक्कादायक प्रकार समोर आलाय. दरम्यान यावेळी पोलिसांनी प्रसंगावधान राखत हे आत्मदहन रोखलं असलं तरी मात्र या संतप्त महिलेनं लवकरात लवकर ग्रामपंचायत हद्दीत असलेलं अतिक्रमण काढावं अशी मागणी केली आहे.
जोपर्यंत माझ्या मुलाला न्याय भेटत नाही, हात दफार केलं, जोपर्यंत त्यांचा अतिक्रम निघत नाही मी तोपर्यंत इथून उठणार नाही. नाही तर मी असंच करेल आता. नाही का दीदी तू नाही नाही हे किती दिवसापासून चालू आहे, किती दिवसापासून खोटं नाटक चालू आहे. माझ्या मुलाला किती दिवसापासून त्रास आहे. हात दफार त्याला खोटं नाटक, खोटं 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 गुन्हा, खोटं गुन्हा. कशा करता खोटं गुन्हा या? माझा मुलगा चांगलं काम करतोय, त्यांनी काही वाईट काम केलं का? वाईट काम केलं असेल तर मी त्याला पण तयार आहे. नाही नाही सोडा मला तुम्ही, गच्ची झालं भडगाव. आणि माझ्या मुलाचं जर काही झालं आणि माझं काही झालं तर त्यांना भडगाव पोलीस स्टेशनच जामीन राहील आणि तेच राहतील. सोडा तुम्ही. किती दिवसापासून खोटं नाटक, खोटं नाटक. हा कशा करता खोटं करताय तुम्ही? हा पैशावाल्यांना भाजून गरीब लोकांना तुम्ही काय मारता का? हा माझा मुलगा काही पैसे खातो का काही करतो? हा
सव्वीस जानेवारीला पण असंच झालं होतं.
अहो, जाऊ द्या मावशीनी बाई, ज्याला ज्याला बीततं ना त्याला समजतं.
सव्वीस जानेवारीला पण असंच झालं होतं. हा.
भडगाव तालुक्यातील कजगाव येथील ग्रामपंचायत अंतर्गत शासकीय गट क्रमांक एकशे एकतीस ऑब्लिक दोन बस बसस्थानक परिसरामध्ये बस स्थानक परिसरामध्ये मोठ्या प्रमाणात बांधकाम आणि अतिक्रमण करण्यात आलंय. बस स्थानक परिसरामध्ये मोठ्या प्रमाणात पक्के बांधकाम आणि अतिक्रमण करण्यात आले असल्याचा आरोप होतोय. अतिक्रमण काढण्यात यावं यासाठी कजगाव ग्रामपंचायत प्रशासनाला वारंवार पत्रव्यवहार करण्यात आल्यानंतर या ठिकाणी लहान अतिक्रमण काढण्यात आले, मात्र मोठ्या व्यावसायिकांचं अतिक्रमण काढण्यात आलं नसल्याचा आरोप करण्यात येतोय. याच रागातून उषा पाटील या महिलेनं आत्मदहनाचा प्रयत्न केल्यानं जळगावचे जिल्हाधिकारी यावर आता काय निर्णय घेणार हे बघणं महत्त्वाचं ठरणार आहे. शकील शेख, Maza Maharashtra News, भडगाव. भारतीय जनता पार्टीचे प्रदेश प्रवक्ता प्रदीप पेशकार यांनी आज धुळ्यामध्ये पत्रकार परिषद घेत भाजपच्या संकल्पपत्राविषयी माहिती दिली. यावेळी त्यांनी मोदी जो कहते हैं वो करते हैं असं म्हणत गेल्या दोन हजार एकोणावीस निवडणुकांमध्ये सरकारनं प्रसिद्ध केलेल्या घोषणापत्रांपैकी जवळपास सर्वच आश्वासनं पूर्ण केली असल्याचा दावा केला. याचबरोबर भाजपचं संकल्पपत्र देशभरातील पदाधिकारी कार्यकर्त्यांनी नागरिकांसोबत संवाद साधून आणि त्यांचे मत जाणून घेऊन बनवण्यात आलं असल्याचं सांगितलं आहे.
मोदी सरकारचा दहा वर्षाचा कार्यकालामधला रिपोर्ट एक श्वेतपत्रिकेद्वारे प्रकाशित झालाच आहे आणि त्यानंतर आपण लोकसभेच्या निवडणुकीला सामोरे जात आहोत. या लोकसभा निवडणुकीच्या निमित्ताने पुढील काळातील आगामी कार्यकाळामध्ये भारतीय जनता पार्टीचा जाहीरनामा, ज्याला आपण संकल्पपत्र असं म्हणतो, ते संकल्पपत्र नुकतंच माननीय मोदीजी, माननीय गृहमंत्री अमित शहाजी, आमचे राष्ट्रीय अध्यक्ष जगतप्रकाश नड्डाजी आणि या समितीचे प्रमुख संरक्षण मंत्री माननीय राजन राजनाथ सिंहजी यांच्या हस्ते प्रकाशित झाला आणि या संकल्पपत्राचा गोषवारा आपल्याला द्यावा या उद्देशाने ही पत्रकार परिषद आयोजित केलेली आहे. आपल्याला माहिती आहे की मोदी सरकारचं एक वैशिष्ट्य राहिलं आहे की जो कहते हैं वो करते हैं, अशा प्रकारचं ब्रीदवाक्य घेऊन मागच्या दहा वर्षामध्ये काम केलं. संकल्पपत्र आणि आपण दिलेली घोषणा, संकल्प ते सिद्धी याचा जर विचार केला तर आपल्याला लक्षात येईल की मागच्या दोन हजार एकोणवीसच्या कार्यकाळामध्ये किंवा इलेक्शनच्या वेळी जो आपण जाहीरनामा दिला होता, संकल्पपत्र दिलं होतं, त्यातल्या पंच्याहत्तरच्या पंच्याहत्तर घोषणा पूर्ण करण्यात आलेल्या आहेत. वेअरॅज काँग्रेसचा विचार करता फक्त कागदी घोषणांचा पेटारा असं वर्णन मोदीजींनी त्याचं केलेलं आहे. त्यामुळे खऱ्या अर्थाने जनतेच्या आशा आकांक्षाचं प्रतिबिंब या संकल्पपत्रात उतरावं म्हणून सुमारे तीस लाख नागरिकांच्या सूचना मागवण्यात आल्या.
संजूला संजूला फोन कर. ऐक ना संजूला टेक्स्ट मेसेज.
प्रत्येक शहरामध्ये भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी असतील, कार्यकर्ते असतील, विविध प्रकारच्या सामाजिक संघटना असतील, यांच्यामध्ये जाऊन त्यांच्या सूचना घेण्याचं काम पूर्ण भारतवर्षातल्या कार्यकर्त्यांनी केलं आणि त्या सूचनांचं एकत्रीकरण करून त्यातून निर्माण झालेलं हे संकल्पपत्र आहे, हे सांगायला विशेष आनंद होतो. म्हणजे जनतेच्या आशा आकांक्षाचं, त्यांच्या अपेक्षांचं प्रतिबिंब यामध्ये दिसतंय, अशा प्रकारचं संकल्पपत्राचं स्वरूप आहे. प्रामुख्याने संकल्पपत्र हे चार बिंदूवर आधारित आहे. म्हणजे माननीय मोदीजी सांगतात की ज्ञान म्हणजे गरीब, युवा, नारी आणि अन्नदाता, ह्या चार म्हणजे किसान, ह्या चार फक्त जाती आहेत आणि यांना समर्पित अशा प्रकारचं सरकारचं उद्दिष्ट आहे आणि यांच्यावर आधारितच <clears throat> सगळ्या योजना, सगळ्या अंमलबजावणी आणि सगळ्या म्हणजे सगळे धोरणं हे सरकारची असणार आहे. आपण हे लक्षात घेतलं पाहिजे. काँग्रेसच्या कार्यकाळामध्ये साठ वर्ष त्यांनी सत्ता केली, परंतु गरिबी हटवचा नारा दिला पण गरिबी हटली नाही. त्या उलट दहा वर्षात असं दिसतं की भारतीय अर्थव्यवस्था इतकी मजबूत झाली की रोजगाराच्या संधी वाढल्या आणि या रोजगाराच्या संधी वाढल्याने युवकांच्या आकांक्षांना बळ मिळालेलं आहे.
रूपक बिरारी, Maza Maharashtra News, धुळे.